आदरणीय माऊली हळणकर, आपणास माझी विनंती आहे, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि वेळेची मर्यादा आपण सर्वांनी पाळावं. मला माहिती आहे, आरेवाडीच्या बनात आल्यानंतर आपण घड्याळाच्या काट्याकडे कुणीही जरी बघत नसलं तरी माऊली भाऊ आपण सर्वांनी घड्याळाच्या काट्याकडे बघत आपलं मनोगत व्यक्त करावं. बोलतात एकदा माऊली, एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी.
येळकोट येळकोट बिरोबाच्या नावानं. अहो, ज्यांच्या ज्यांच्या अंगामध्ये यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकर यांचं रक्त सळा सळा सळसळतंय त्यांचा आवाज मोठा आला पाहिजे. येळकोट येळकोट बिरोबाच्या नावानं एक छंद. आज हिंदू बहुजन दसरा मेळाव्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्यातून आलेले सर्व मान्यवर, समोर बसलेल्या सर्व बहुजन बांधवांनो, गेल्या अनेक वर्षापासून लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या आरेवाडी बिरोबा बनामध्ये हा मेळावा या ठिकाणी घेत असतो आणि या मेळाव्याचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटत असतात. भावानो, गोपीचंद पडळकर साहेबांचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये तयार झालं आणि महाराष्ट्रातल्या मेंढ्या माग फिरणारा आमचा बहुजन बांधवाला एक मानाचा सन्मान मिळू लागला. माऊली हळणवरासारखा एक कार्यकर्ता स्टेजवर येऊन बोलू लागला, हे गोपीचंद पडळकर साहेब आपले नेते आहेत म्हणून. भावानो, या राज्यामध्ये प्रस्थापितांनी गोपीचंद पडळकर साहेबांना जागोजाग अडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. वेगवेगळ्या क्लुप्त्या केल्या जात आहेत, वेगवेगळे लोक अंगावरती घातली जात आहेत आणि आपला नेता कसा अडचणीत येईल याच्याकडं लक्ष दिलं जात आहे. भावानो, सांगलीमध्ये परवा चाव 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 करणाऱ्या महाराष्ट्रातून अनेक वाचाळवीर त्या ठिकाणी आले.
अरे एकट्या गोपीचंद पडळकर साहेबाला अडवायला समजा महाराष्ट्र आला आणि आमचे सर्व गोपी सैनिक नुसते फेसबुकवर व्हॉट्सअपवर तुटून पडले. भावानो, तुम्ही ताकदीनं साहेबांच्या पाठीमागे उभं राहिला. याच बनामध्ये गेल्या वर्षी भाषण करताना जतच्या मायबाप जनतेला मी एक आव्हान केलं आणि बिरोबाला आशीर्वाद मागितला होता. आम्ही ज्या ज्या वेळेस पडळकर साहेबांची पोस्ट टाकायचो त्या त्या वेळेस हे भ्रष्टवादीचे बांडगुळ कमेंट करायची. पाठीमागून आलेला आमदार, मी सगळ्या जतकरांना मानाचा मुजरा करतो आणि बिरोबाचे हे उपकार आयुष्यभर आम्ही विसरणार नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या समाज बांधवांची मान या जतच्या जनतेनं उंचावलेली आहे आणि मोठ्या ताकदीनं त्याला निवडून त्यांना निवडून दिल्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. त्या सभेमध्ये काय काय बांडगुळ साहेबांवरती अत्यंत खालच्या भाषेत बोलली, अगदी मसरावणी तोंडाची सुद्धा एक आलती तिकडून. आम्ही साहेबांचा आदेश असतो, धनगर समाजातल्या कुठल्याही नेत्याला कधी बोलायचं नाही, आम्ही तो पाळतो. आमचा नेता कधीच धनगराच्या कुठल्याही नेत्याला बोलला नाही. मग या हरामखोरांना लाज वाटायला पाहिजे होती की साहेबांसारखा एक सत्वशील माणूस आज या राज्याचं नेतृत्व करतोय आणि तुम्ही येऊन त्यांच्या पायात पाय घालण्याचं काम करतायत. अनेक वक्ते त्या ठिकाणी बोलले, त्यामध्ये बापू बिरू वाटेगावकर आपल्या सगळ्यांचे आदर्श आहेत का नाही? आपण त्यांना आयडॉल मानतो. पडळकर साहेबांनी त्यांना आयडॉल मानलेलं आहे आणि त्यांचा पोरगा साहेबावर घसरला. अरे शिवाजीराव, बापू बिरू वाटेगावकर प्रस्थापितांच्या विरोधात उभा राहिला आणि विस्थापितांना न्याय दिला. तेच काम आमदार गोपीचंद पडळकर साहेब करतायत आणि तू त्यांच्या नादाला लागतोय, तुला ते जमणार नाही. जर आज बापू बिरू वाटेगावकर असते तर पहिली गोळी त्याला घातली असती. भावानं, आम्ही साहेबांना अनेक वेळा म्हणायचो, अखेरच्या लढ्याच्या वेळेस उत्तमराव जानकर यांना महाराष्ट्रभर साहेबांनी फिरवलं, नेता केलं. साहेबांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये पक्षाचा आदेश असताना सुद्धा सभा घेतली नाही आणि ते लोक आज साहेबांच्या विरोधात बोलत होते. अरे आता साहेबांचं पण आम्ही ऐकणार नाही. तुम्ही जर आमच्या नेत्याच्या विरोधात बोलला तुम्हाला तशा तसं उत्तर दिलं जाईल. मी या ठिकाणी मला ज्या या कार्यक्रमामध्ये पहिल्यापासून पडळकर साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे आमच्या सोनख्याचे सगळे युवक कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. मी साहेबांनाही त्याची विनंती केलेली आहे की आंदोलनामध्ये त्यांच्यावरती एक गंभीर गुन्हा दाखल आहे. मी साहेबांना आपण सगळेजण जाऊन फडणवीस साहेबांकडे जाऊन आपण ती केस मागे घेण्यासाठी प्रयत्न करूया. त्यामुळं सोनकेकरांना माझं वचन आहे, ज्या ज्या वेळेस आपल्याला साहेब भेटतील त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही काही काळजी करू नका, आपण त्या माऊली हळनोर तुमच्या सोबत नक्की आहे. या राज्यामध्ये आमच्या पंढरीच्या पांडुरंगाच्या कपाळाला गोपीचंदांचा गंध असतो. आजही या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कपाळावरती अष्टगंध शोभून दिसावा म्हणून आमचा नेता स्वतःला उगळून घेत आहे. म्हणून आपण सर्वांनी एका जोरात सगळ्यांनी एक घोषणा देऊया, येळकोट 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 येळकोट, बिरोबाच्या नावानं एक छंद. जय मल्हार.
धन्यवाद. माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पंढरीच्या पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन आपण आरेवाडीच्या बनामध्ये आलात. आपण आपलं मनोगत व्यक्त केलं, आपलं मनापासून धन्यवाद आहे. शिक्षक ही पेशा, पण खऱ्या अर्थानं नसा नसामध्ये सतोबा बिरोबाचा आशीर्वाद ज्यांच्या मनामध्ये आहे, काळजामध्ये घेऊन आरेवाडीच्या वनामध्ये आटपाडीच्या मातीतून या मंचावरती आपलं मनोगत व्यक्त करतायत. सन्माननीय युटी जाधव सरांना माझी विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यावं, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय युटी जाधव
हे बोर्ड आहे ना, ते देवाचं आहे, त्याच्यावर कोणी बसू नका म्हणा. हे देवाचं देव डिकमाळ आहे समोर.
साहेब, अजून यायला टाइम आहे, चला बसून घ्या सगळे, बसा, कुणीही उठणार नाही. जरा आवाज येऊ द्या, आरेवाडीच्या बनातला आवाज कसा खणखणीत पाहिजे. बोला येळकोट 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 येळकोट.
सांगलीकर आपलं स्वागत आहे. सांगलीचा सुपुत्र नगरसेवक मनोज दादा सरगर.